उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे नाशिक दौऱ्यावर आहे. नाशकात महायुतीच्या नेत्यांचे दौरे वाढलेत. पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. भगूरमधील पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते पार पडेल. त्याचबरोबर आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे नाशिक दौऱ्यावर आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दौऱ्यानंतर आज Ajit Pawar हे नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. सलग तिसऱ्या दिवशी महायुतीच्या प्रमुख नेत्यांचा नाशिकचा दौरा असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आल्यानंतर आता हा तिढा कायम असल्यानं अजित पवारांच्या या दौऱ्याकडे लक्ष असेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, आता महायुतीचे प्रमुख नेते हे नाशिक दौरा करताना पाहायला मिळत आहे. यातच आज उपमुख्यमंत्री अजित पवारांचा नाशिक दौरा, काय अधिक माहिती?
खरं तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे नाशिक दौऱ्यावरती आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन हे नाशिकमध्ये करण्यात आलेलं आहे. नाशिक रोड परिसरातील एक न्यायालयाचं ते उद्घाटन करणार आहेत आणि त्यानंतर भगूर येथील पाणीपुरवठा योजना जो महत्वाची योजना आहे त्याचं भूमिपूजन ते करणार आहेत आणि त्याच पद्धतीने एक बैठक सुद्धा घेतील अशा पद्धतीचं माहिती मिळते. मागच्या तीन दिवसांपासून जर आपण बघितलं तर महायुतीचे नेते हे नाशिक दौरा करतायत. पालकमंत्री पदाचा वाद अद्याप कायम आहे. आज त्याच सगळ्या ज्या आहे पार्श्वभूमीवरती जे अजितदादा सुद्धा आज नाशिकमध्ये येत आहेत. मागच्या दोन दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश जे आहे ते भाजप आणि शिवसेनेमध्ये झालेला आहे. आज राष्ट्रवादीमध्ये कोणी जे प्रवेश करतो का हेही बघणं महत्वाचं असणार आहे. आणि या सगळ्या पालकमंत्री पदासंदर्भात नेमकं जे अजितदादा आज नाशिकमध्ये काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित, त्यामुळे आता एकंदरीतच महायुतीच्या नेत्यांचा नाशिक दौऱ्यामागचं नेमकं कारण काय हे लवकरच स्पष्ट होईल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.